नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कर्मवीर पतसंस्था राज्य फेडरेशनच्या दीपस्तंभ 2024 प्रथम पुरस्कारानं सन्मानित. कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली यांना नुकतंच महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन लिमिटेड मुंबई यांचा पुणे विभागातून 1000 कोटीवरील ठेव गटातून प्रथम क्रमांकाचा राज्यस्तरीय दीपस्तंभ पुरस्कार 2024 देऊन गौरवण्यात आलं. पुरस्कार वितरण सोहळा दिनांक 3 व 4 ऑगस्ट रोजी हैदराबाद येथे मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. हा पुरस्कार कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमन श्री मिलिंद काळे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी राज्य फेडरेशनचे अध्यक्ष माननीय काकासाहेब कोयटे, गोदावरी अर्बन सोसायटीच्या अध्यक्षा सौ राजश्रीताई पाटील व अन्य मान्यवर उपस्थित होते. या पुरस्कार सोहळ्यात संपूर्ण महाराष्ट्रातून पतसंस्था क्षेत्रातील मान्यवर, पदाधिकारी व अधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हा पुरस्कार देताना संस्थेचं अर्थकारण, संस्थेच्या वापरातील तंत्रज्ञान, समाजकारण, संस्थेनं ग्राहकांना दिलेल्या आधुनिक सेवा, संस्थेची आर्थिक प्रगती, ग्राहक सेवा व समाजसेवा व्यवस्थापन, सहकारातील योगदान या मापदंडावर आधारित संस्थेनं सादर केलेल्या प्रस्तावाची स्वतंत्र निवड समितीनं छाननी केल्यानंतर या प्रथम क्रमांकाच्या पुरस्कारासाठी संस्थेची निवड करण्यात आली होती. संस्थेनं महाराष्ट्रातील सहकार चळवळीत आदर्श काम करून इतर संस्थांच्या पुढे आदर्श निर्माण केल्याचंही पुरस्कार वितरण सोहळ्यात नमूद करण्यात आल्याची माहिती संस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी उपस्थित प्रतिनिधींना दिली. यावेळी ते काय म्हणाले ते आपण सविस्तर पाहूया.
पाटील नागरिक सहकारी पतसंस्थेला राज्य फेडरेशनकडून दीपस्तंभ 2024 प्रथम पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. हा कार्यक्रम हैदराबाद येथे झाला. 1000 कोटी एक हजारच्या वरती ठेवी असणाऱ्यांना ह्या पुरस्कारासाठी भाग घेतलं होतं. त्यामध्ये सांगली जिल्हा कर्मवीर पतसंस्थेला पहिल्या क्रमांकाचा पुरस्कार मिळालेला आहे. यापूर्वी या कर्मवीर पतसंस्थेला जवळजवळ 17 पुरस्कार प्राप्त झालेले आहेत आणि दीपस्तंभ पुरस्कारसुद्धा 3 वेळा आमच्या ह्या कर्मवीर पतसंस्थेला भेटलेला आहे. आणि त्याचबरोबर जिल्हा फेडरेशनचे आत्तापर्यंत कर्मवीर ठेवी ह्या 1120 कोटी झालेल्या असून 823 कोटीचे कर्ज वाटप झालेलं आहे. गुंतवणूक 401 कोटी आहे आणि भागभांडवल 37 कोटी असून 35,000 सभासद या संस्थेचे आहेत. आणि 24 मार्चपर्यंत या संस्थेचा नफा 26 कोटी 1 लाखाच्या घरात गेलेला आहे. ISO मानांकन असलेली ही संस्था चांगल्या पद्धतीनं चाललेली आहे. 36 वर्षे ही कार्यरत असणारी संस्था एकदाही इलेक्शन न होता हे संचालक मंडळ चांगल्या पद्धतीने करत आहे. मला आनंदानं सांगावंसं वाटतं की कदाचित पश्चिम महाराष्ट्रात एक नंबरची पतसंस्था म्हणून नावलौकिक या संस्थेचं आहे. अशीच पतसंस्थेची भरभराट ही आमच्या सर्व कर्मचारी असू देत, आमचे सर्व संचालक मंडळ असू दे, आमचे ठेवीदार असू दे, यांचा हा मानाची पतसंस्था आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या पुरस्कार प्राप्त झाल्यामुळं आमच्या सर्वच ठेवीदारांना आणखीन आमच्या सभासदांना आनंद झालेला आहे.
संस्थेचे ठेवी रुपये 1120 कोटी असून 823 कोटींचं कर्ज वाटप झालंय. संस्थेची गुंतवणूक 401 कोटी आहे. संस्थेचं भाग भांडवल 37 कोटी असून सभासद संख्या 65,200 आहे. मार्च 2024 अखेर संस्थेत 26 कोटी 1 लाखाचा नफा झाला आहे. या पुरस्काराचं श्रेय त्यांनी संस्थेचे संचालक मंडळ यांनी केलेलं नियोजन, त्यात सभासद, ठेवीदार, कर्जदार, सेवक, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल श्रीपाल मगदूम यांची लाभलेली उत्तम साथ याला असल्याचं सांगून हा पुरस्कार सर्वांच्या सांघिक कार्यास मिळाल्याचं मनोगतात नमूद करून चेअरमन श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोकांना सकळे, संचालक ॲडव्होकेट SP Magdum, doctor Ramesh Vasantrao Dhabu, OK Chougule Nana, Vasantrao Dhulapana Navale, SP Patil Motke, doctor Chetan Appasaheb Patil, संचालिका श्रीमती भारती आप्पासाहेब चोपडे, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र आनंदा खाडे, श्री लालासुभाऊ थोटे, संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल श्रीपाल मगदूम यांच्यासह विविध माध्यमांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.